एक ब्रेकिंग बातमी समोर येते. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी निलेश चव्हाणला नेपाळमधून बेड्या ठोकल्यात. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी तुम्ही आपला आवाजवर पाहत आहात. गेल्या काही दिवसांपासून निलेश चव्हाण हा फरार होता. अखेर त्याचा शोध पिंपरी चिंचवड पोलिसांनी घेतलाय. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात वैष्णवीच्या कुटुंबियांना बंदुकीचा धाक दाखवून धमकावणाऱ्या आणि इतर आरोप असणारा निलेश चव्हाण हा फरार होता. गेल्या काही दिवसांपासून पुणे आणि पिंपरी चिंचवड पोलीस त्याचा शोध घेत होते. अखेर पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्याला नेपाळमधून बेड्या ठोकल्यात. पिंपरी चिंचवड पोलिसांची सहा पथकं निलेश चव्हाणचा शोध घेत होती. तो परराज्यात असल्याचा संशय व्यक्त केला जात होता, परंतु तो नेपाळ येथे असल्याची माहिती मिळाल्यानंतर पिंपरी चिंचवड पोलिसांनी तात्काळ त्याला अटक केली आहे. लवकरच त्याला पिंपरी चिंचवडमध्ये आणले जाणार आहे.
वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये एक नवीन अपडेट समोर आली आहे. अखेर पिंपरी चिंचवड सह पुणे पोलिसांना निलेश चव्हाणना पकडण्यामध्ये मोठं यश आलंय. गेल्या अनेक दिवसांपासून निलेश चव्हाणचा पोलीस शोध घेत होते आणि अखेर त्याला नेपाळमधून पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. खरं तर जर आपण पाहिलं तर वैष्णवी मृत्यू प्रकरणामध्ये निलेश चव्हाणचं नाव सातत्याने हायलाईट होत होतं, कारण जे वैष्णवीचं बाळ आहे ते निलेश चव्हाणकडं असल्याची माहिती कसपटे कुटुंबियांना मिळाली होती. ज्यावेळेस कसपटे कुटुंबीय निलेश चव्हाणच्या घरी ते बाळ ताब्यात घेण्यासाठी गेलं होतं, त्यावेळेस निलेश चव्हाणनं कसपटे कुटुंबियांना बंदुकीचा धाक दाखवत उडवडीची उत्तरं दिली होती. कसपटे कुटुंबियांनी पोलिसांनी याबद्दल माहिती दिली होती. त्यानंतर पोलिसांनी निलेश चव्हाण याच्यावर गुन्हा दाखल केला होता. मात्र राजेंद्र हगवणे व सुशील हगवणे यांच्याप्रमाणेच निलेश चव्हाण देखील फरार झाला होता. गेल्या दहा दिवसांपासून पोलिसांवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत होते, का या केसमध्ये निलेश चव्हाणना अटक होत नाही? पोलिसांवर मोठा दबाव होता. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील पोलिसांना याबद्दल जाब विचारला आणि लवकरात लवकर निलेश चव्हाणवर कारवाई करण्याचे जे आहे आदेश दिले होते. त्यानंतर जर आपण पाहिलं तर अखेर दहा दिवसानंतर पिंपरी चिंचवड व पुणे पोलिसांना यामध्ये यश आलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये सहा पथके जे आहे ते निलेश चव्हाणचा शोध घेण्यासाठी नेमले होते आणि त्यानंतर दहा दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर आता अखेर निलेश चव्हाण यांना पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहे. आज आत्ताच थोड्या वेळापूर्वी जर आपण पाहिलं तर पोलिसांना त्यांच्या गुप्त सोर्सकडून जी आहे ती याबद्दल माहिती मिळाली. पोलिसांना हे देखील कळालं की तो नेपाळमध्ये एका ठिकाणी आहे. त्यानंतर पोलिसांनी जाऊन त्याचा ताबा घेतला. आता थोड्याच वेळानंतर जे आहे त्याला पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू होईल. आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की निलेश चव्हाणवर आणखी कोणते गुन्हे दाखल होतात. खरं तर याआधी जर आपण पाहिलं तर निलेश चव्हाण याच्यावर दोन हजार बावीस साली त्याच्या पत्नीने वारजे पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली होती. तुम्हाला हे सगळं प्रकरण माहिती आहे. त्यांनी त्याच्या पत्नीबरोबर शारीरिक संबंध ठेवतानाचे व्हिडिओ जे आहे ते शूट केले होते आणि त्या प्रकरणी जर आपण पाहिलं तर त्याच्या पत्नीने याबद्दल वारजे पोलीस ठाण्यामध्ये त्याच्या विरुद्ध तक्रार दिली होती. तो देखील एक गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. त्याचबरोबर कसपटे कुटुंबीय जेव्हा निलेश चव्हाणच्या घरी बाळ घेण्यासाठी गेले होते त्यावेळेस देखील अ, त्यांना बंदुकीचा धाक दाखवत उडवडीची उत्तरं देण्यात आली होती. त्या संबंधित देखील एक गुन्हा निलेश चव्हाणवर दाखल आहे. आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, निलेश चव्हाणला पिंपरी चिंचवड अ, मध्ये आणल्यानंतर बावधन पोलिसांमार्फत त्याच्यावर काय कारवाई करण्यात येते, विचारपूस दरम्यान वैष्णवी हगवणे प्रकरणाबद्दल त्याच्याकडून अधिक काय माहिती मिळते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास मिळालेल्या माहितीनुसार आता निलेश चव्हाणच्या मुसक्या पोलिसांनी आवळलेल्या आहेत. हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये आता कोणते नवीन अपडेट समोर येतात. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.